नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C times या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. याच्या आधी आपण मार्गदर्शक तत्वांचे दोन भाग पाहिलेले आहेत, ठीक आहे. तर मार्गदर्शक तत्वांचे जे भाग आपण पाहिले होते तर त्याच्यामध्ये समाजमतवादी, गांधीमतवादी आणि उदारमतवादी ही जी मार्गदर्शक तत्वे होती आणि त्याच्यामधील जे कलमे होते आणि त्यामध्ये ज्या तरतुदी केल्या होत्या या आपण दोन्ही भागामध्ये पाहिलेल्या होत्या. ओके, तर आज आपण हा तिसरा भाग आपण पाहणार आहोत मार्गदर्शक तत्वांचा. तर याच्यामध्ये ज्या घटना दुरुस्ती झालेल्या आहेत, ओके, ज्या घटना दुरुस्ती आहेत त्या पाहणार आहोत आणि मार्गदर्शक तत्वाबद्दलची जे विविध मान्यवरांचे जे मतं आहेत, ठीक आहे, ती मतं आपण या भागामध्ये पाहणार आहोत. ओके, तर तत्पूर्वी तत्पूर्वी अजून जरी तुम्ही चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर खालती रेड कलरचं बटन आहे त्याच्यावरती क्लिक करा आणि त्याच्या पुढे बेलसारखे एक बटन आहे त्याच्यावरती हिट करा की जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याचं जे नोटिफिकेशन असेल ते तुम्हाला मिळून जाईल. हे जे मी सर्व लेक्चर्स बनवतोय ते एम पी एस सी कोणत्या पद्धतीने आपल्याला प्रश्न विचारू शकतं किंवा कोणत्या टॉपिक पॉईंटवरती प्रश्न विचारू शकतं ह्या अनुषंगाने मी हे जे आहे ते लेक्चर्स बनवतोय. Basic lectures, basic with advance जे आहे ते सर्व मी याच्यामध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय की जेणेकरून यामधून प्रश्न जर पडला की आपला तो प्रश्न बरोबरच यायला पाहिजे, राईट. तर ह्या अनुषंगानेच मी सर्व लेक्चर्स बनवत असतोय. तुम्हाला सुरुवातीला कदाचित बोर होईल पण ॲक्च्युली जे आहे आपल्याला मार्क्स मिळवायचे आहेत त्याच्यामुळे तुम्हाला बोर होऊन सुद्धा चालणार नाही. व्हिडिओ नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत बघत चला. सगळे व्हिडिओ सर्व जे आहे ते स्टँडर्ड रेफरन्स बुक वापर करून मी हे सगळे व्हिडिओ बनवत असतो, त्याचा तुम्हाला नक्कीच एक्झाममध्ये बेनिफिट हा होऊ शकतो. ओके, तर आता सुरुवात करूयात आपण. एकोणीसशे शहात्तरच्या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने केलेले जे बदल असतील, ठीक आहे, तर आता ते बघा कोणकोणते बदल केलेले आहेत एकोणीसशे शहात्तरच्या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने. तर एकोणचाळीस अ, ओके, एकोणचाळीस अ समान न्याय आणि मोफत कायदेविषयक सहाय्य, ठीक आहे, ही एक तरतूद केली एकोणचाळीस अ बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने, एकोणीसशे शहात्तरच्या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने एकोणचाळीस अ मध्ये समान न्याय आणि मोफत कायदेविषयक सहाय्य ही एक तरतूद केली. नंतर त्रेचाळीस अ उद्योगांच्या व्यवस्थापनात कामगारांचा सहभाग, ओके, उद्योगांच्या व्यवस्थापनात कामगारांचा सहभाग अशी तरतूद केली, म्हणजे बदल केला त्रेचाळीस अ नुसार. नंतर अठ्ठेचाळीस अ पर्यावरणात सुधारणा आणि जंगले व वन्यजीव यांचे संरक्षण, पर्यावरणात सुधारणा आणि जंगले व वन्यजीव यांचे संरक्षण असे बदल केला एकोणीसशे शहात्तरची बेचाळीसाव्या घटना दुरुस्ती करून अठ्ठेचाळीस अ मध्ये, ठीक आहे, पर्यावरणात सुधारणा आणि जंगले व वन्यजीव यांचे संरक्षण. नंतर आहे एकोणचाळीस फ बालकांचे व युवकांचे शोषणापासून संरक्षण व विकसित होण्याची संधी, राईट. तर अशा पद्धतीने हे जे आहेत ते बदल केलेले आहेत. म्हणजे एकोणचाळीस अ मध्ये समान न्याय आणि मोफत कायदेविषयक सहाय्य, त्रेचाळीस अ मध्ये उद्योगाच्या व्यवस्थापनात कामगारांचा सहभाग, अठ्ठेचाळीस अ मध्ये पर्यावरणात सुधारणा आणि जंगले व वन्यजीव यांचे संरक्षण आणि एकोणचाळीस फ बालकांचे व युवकांचे शोषणापासून संरक्षण व विकसित होण्याची संधी. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही व्हिडिओ पॉज करून हे तुम्ही राईट डाऊन करून घेऊ शकता. एकोणीसशे शहात्तरच्या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने केलेले बदल. तर एकीकडे तुम्हाला हे असे टाकतील आर्टिकल्स आर्टिकल्स टाकतील आणि त्याच्यामध्ये कोणकोणत्या तरतूद केल्या हे विचारतील, किंवा ह्यामधील कोणती तरतूद हे कोणत्या आर्टिकलनुसार केलेले असं सुद्धा तुम्हाला ते विचारू शकतात. राईट, आता बघूया पुढे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या चव्वेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने केलेले बदल. आता बेचाळीसाव्या झाला तर चव्वेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने कोणते बदल केले, तर अठ्ठेचाळीस दोनमध्ये उत्पन्न दर्जा, सुविधा आणि संधी यामधील विषमता कमी करणे. ओके, हे एक नमूद केलं त्याच्यामध्ये अडतीस दोननुसार. आणि नंतर दोन हजार दोनच्या शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीने कोणते बदल केलेले आहेत, पंचेचाळीसमध्ये सहा वर्षापर्यंतच्या सर्व बालकांसाठी शिक्षण तसेच बाल्यगृहे पुरवणे. ओके, हे असं पंचेचाळीसनुसार बदल केलेला आहे. तर बघा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या चव्वेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने काय कशामध्ये बदल केला आहे, अडतीस दोनमध्ये काय काय टाकलं त्याच्यामध्ये त्यांनी, उत्पन्न दर्जा, सुविधा आणि संधी यामधील विषमता कमी करणे. आणि दोन हजार दोनच्या शहाऐंशीव्या घटना दुरुस्तीने काय केलं, पंचेचाळीसाव्यामध्ये बदल केला, सहा वर्षापर्यंतच्या सर्व बालकांसाठी शिक्षण तसेच बाल्यगृहे पुरवणे. ओके, तर असे बदल केलेले आहेत. म्हणजे बेचाळीसावी, चव्वेचाळीस, शहाऐंशी हे तुम्हाला माहीत असलेलं पाहिजे की कशामध्ये कोणत्या आर्टिकलनुसार काय बदल केलेला आहे तो. ओके, आता बघूया पुढे. आता मार्गदर्शक तत्वाबद्दलचे जे विविध मान्यवरांचे जे मत आहेत तर याच्यामध्ये ते तुम्हाला जोड्या लावायला विचारू शकतात की एकीकडे मतकार टाकतील आणि दुसरीकडे मार्गदर्शक तत्वे म्हणजे त्यांच्या मतानुसार मार्गदर्शक तत्वे म्हणजे काय असं सुद्धा ते तुम्हाला विचारू एक्झाममध्ये विचारू शकतात. आणि याच्या आधी त्यांनी प्रश्न भरपूर याच्यावरती विचारलेले आहेत. तेव्हा मी हे सर्व जे आहे ते वेगवेगळ्या रेफरन्स बुक्समधून व्यवस्थित अगदी शंभर टक्के कव्हर केलेलं आहे. ओके, तर तुम्ही हे नक्कीच लक्ष देऊन ऐका, लक्ष देऊन व्हिडिओ बघा, त्याच्या वाटलं तर तुम्ही नोट्स डाऊन करून घेऊ शकता. ओके, तर सुरुवात करूयात आता. प्राध्यापक के सी वियर यांच्या मते मार्गदर्शक तत्वे म्हणजे फक्त आशा अपेक्षांचा जाहीरनामा. ओके, प्राध्यापक के सी वियर यांच्या मते मार्गदर्शक तत्वे म्हणजे आशा अपेक्षांचा जाहीरनामा. नंतर प्राध्यापक एन श्रीवा श्रीनिवासन यांच्या मते काय, संदिग्ध, अस्पष्ट व अनिश्चित स्वरूपाचे, म्हणजे मार्गदर्शक तत्वे जे आहेत ती संदिग्ध, अस्पष्ट व अनिश्चित स्वरूपाचे आहेत असं म्हणणं कोणाचं आहे, प्राध्यापक एन श्रीनिवासन. नंतर आहे प्राध्यापक के टी शाह. प्राध्यापक के टी शाह यांच्या मते काय, बँकेच्या सोयीनुसार वटवला जाणारा चेक. राईट, असं कोणाचं मत आहे, प्राध्यापक के टी शहा, बँकेच्या सोयीनुसार वटवलं जाणारा चेक. नंतर डॉक्टर एम व्ही पायली, राज्यांसाठी निर्माण केलेले मार्गदर्शक तत्वे म्हणजे आदेशपत्रच आहेत. ओके, म्हणजे राज्यांसाठी निर्माण केलेले आदेश आदर्श आदेशपत्र म्हणजेच मार्गदर्शक तत्वे होय, असं कोण म्हणतंय, एम व्ही पायली. राईट. नंतर नानी पालखीवाला, आर्थिक मागासलेपणा दूर करण्यासाठी प्रत्यक्ष प्रत्यक्षात आणणे आणि राष्ट्रीयकरणाचा मात्र त्याच्यामध्ये उल्लेख नाही आहे, असं कोणाचं मत आहे, नानी पालखीवाला यांचं. ओके, तर अशा पद्धतीने हे मतकारण मार्गदर्शक तत्व आहेत. अजून सुद्धा याच्यामध्ये भरपूर मतकारण मार्गदर्शक तत्व आहेत, ते सुद्धा आपण बघूया आता.
श्री अल्लादी कृष्णस्वामी श्री अल्लादी कृष्णस्वामी यांच्या मते काय मा मार्गदर्शक तत्वे म्हणजे भारतातील कोणतेही प्रतिनिधिक सरकार ते नाकारू शकत नाही, असं कोणाचं मत आहे? अल्लादी कृष्णस्वामी. नंतर न्यायमूर्ती छागला छागला काय म्हणतात, जर मार्गदर्शक भारत हा देश हा पृथ्वीवरचा स्वर्ग होईल, मार्गदर्शक तत्वे जर अंमलात आणली तर भारत देश हा पृथ्वीवरचा स्वर्ग होईल, न्यायमूर्ती छागला. नंतर नसरुद्दीन नसीरुद्दीन यांच्या मते काय, तर दोन जानेवारीला मोडली जाणारी नव्या वर्षाच्या पहिल्या दिवसाची शपथ म्हणजे मार्गदर्शक तत्वे होय. ओके, दोन जानेवारीला मोडली जाणारी नव्या वर्षाच्या पहिल्या दिवसाची शपथ म्हणजे मार्गदर्शक तत्व, राईट, असं कोणाचं मत आहे? नसरुद्दीन. नंतर आहे डॉक्टर जेनिंग्स. डॉक्टर जेनिंग्स हे काय म्हणतायत, निश्चित व तात्विक अशा आधारावरून मार्गदर्शक तत्वे जी आहेत ती निर्माण केलेली नाहीत, असं कोण म्हणतंय? डॉक्टर जेनिंग्स. निश्चित व तात्विक अशा आधारावरून निर्माण केलेली नाहीत ते. नंतर आहे तुषार चॅटर्जी. तुषार चॅटर्जी तर हे काय म्हणतात की राज्यघटनेची शोभा वाढवण्यासाठी त्यांचा फक्त स्वीकार केलेला आहे, राज्यघटनेची शोभा वाढवण्यासाठी फक्त त्यांचा स्वीकार केलेला आहे तुषार चॅटर्जी यांच्या मते. नंतर आहे एम सी सेटलवाड. न्याय, समता व बंधुत्व प्रदान करणे हे मार्गदर्शक तत्वांचं उद्दिष्ट आहे, असं कोणाचं मत आहे? एम सी सेटलवाड यांचं. न्याय, समता व बंधुत्व प्रदान करणे हे मार्गदर्शक तत्वांचं एक उद्दिष्ट आहे. ओके, तर अशा पद्धतीनं अल्लादी कृष्णस्वामी काय म्हणतायत, तर भारतातील कोणतेही प्रतिनिधिक सरकार ते नाकारू शकत नाही. न्यायमूर्ती छागला म्हणतायत की भारत देश हा पृथ्वीवरील स्वर्ग होईल. नसरुद्दीन म्हणतायत दोन जानेवारीला मोडली जाणारी नव्या वर्षाच्या पहिल्या दिवसाची शपथ. डॉक्टर जेनिंग्स म्हणतायत की निश्चित व तात्विक अशा आधारावरून ती निर्माण केलेली नाही आहेत. तुषार चॅटर्जी म्हणतायत राज्यघटनेची शोभा वाढवण्यासाठी त्यांचा स्वीकार केला गेलेला आहे. एम सी सेटलवाड म्हणतायत की न्याय, समता व बंधुत्व प्रदान करणे हे मार्गदर्शक तत्वांचं उद्दिष्ट आहे. ओके, तर बघूया आता पुढे. ग्रॅनव्हिल ऑस्टिन्स काय म्हणतायत मार्गदर्शक तत्वाबद्दल, तर भारतात सामाजिक क्रांती घडवून आणण्याच्या उद्दिष्टासाठी मार्गदर्शक तत्वे ही अत्यंत महत्त्वपूर्ण अशी आहेत. ओके, असं कोण म्हणतायत? ग्रॅनव्हिल ऑस्टिन. भारतात सामाजिक क्रांती घडवून आणण्याच्या उद्दिष्टासाठी मार्गदर्शक तत्वे ही महत्त्वाची आहेत. ओके, आता डॉक्टर आंबेडकरांच्या मते मार्गदर्शक तत्वे म्हणजे काय बघूया. तर भावी कायदेमंडळ आणि मंत्रिमंडळ यांनी राज्यकारभार कसा करावा यासाठी जरुरीची तत्वे म्हणजे मार्गदर्शक तत्वे. भावी कायदेमंडळ आणि मंत्रिमंडळ यांनी राज्यकारभार कसा करावा यासाठी जरुरी तत्वे म्हणजे मार्गदर्शक तत्वे. नंतर आहे भारतीय संविधानाचे आगळेवेगळे नाविन्यपूर्ण वैशिष्ट्य म्हणजे मार्गदर्शक तत्वे. ओके, नंतर आहे जर एखाद्या सरकारकडून मार्गदर्शक तत्वांच्या अंमलबजावणीचे दुर्लक्ष झाले तर त्या पक्षाला निवडणुकीच्या वेळेला मतदाराकडून योग्य ते उत्तर मिळू शकेल म्हणून यांची तरतुदी करण्यात आलेली आहे. असं कोणाचं मत आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं. राईट, आता बघूया पुढे.
पंडित नेहरूंच्या मते मार्गदर्शक तत्वे म्हणजे काय, तर विशिष्ट ध्येयाच्या दिशेने करावयाच्या प्रगतशील वाटचालीचे सुचिन्ह म्हणजेच मार्गदर्शक तत्वे होय. ओके, विशिष्ट ध्येयाच्या दिशेने करावयाच्या प्रगतशील वाटचालीचे सुचिन्ह म्हणजेच मार्गदर्शक तत्वे होय. नंतर आहे doctor K C Wheare. K C वियरच्या मते मार्गदर्शक तत्वे म्हणजे एक्झॅक्टली काय, जरी या घोषणांना कितीही प्रमाणात वचन मानावयाचे ठरले तरीही त्यांच्यामुळे राज्यघटनेला अपकीर्ती प्राप्त होईल. ओके, जरी या घोषणांना कितीही प्रमाणात वचन मानावयाचे ठरले तरीही त्यांच्यामुळे राज्यघटनेला अपकीर्ती प्राप्त होईल, असं के सी वियर यांचं मार्गदर्शक तत्वाबद्दलचं मत आहे. नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं काय, तर राजकीय लोकशाहीपासून वेगळी असलेली आर्थिक लोकशाही म्हणजेच मार्गदर्शक तत्व असं त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांनी मार्गदर्शक बाबा ह्याच्याबद्दल मार्गदर्शक तत्वाबद्दल उद्गार काढले होते. नंतर अनंत नारायणन, अनंत नारायणन काय म्हणतायत की अवाद्योग्य आणि अमूर्त म्हणजेच मार्गदर्शक तत्वे, हे लक्षात ठेवा, अवाद्योग्य आणि अमूर्त मार्गदर्शक तत्वाबद्दल यांनी अनंत नारायण यांनी म्हटलंय अवाद्योग्य आणि अमूर्त. नंतर के व्ही राव, के व्ही राव काय म्हणतायत, तर यामागील जो खरा हेतू आहे तर भारताला पोलीस राज्य नव्हे तर कल्याणकारी राज्य बनवण्याचा आहे. राईट, यामागील जो खरा हेतू आहे तो भारताला पोलीस राज्य नव्हे तर कल्याणकारी राज्य बनवण्याचा आहे. राईट, तर बघा अशा पद्धतीने ही ह्या काही मान्यवरांची मार्गदर्शक तत्वाबद्दलची मतं आहेत. पंडित नेहरू काय म्हणतायत, विशिष्ट ध्येयाच्या दिशेने करावयाच्या प्रगतशील वाटचालीचे सुचिन्ह म्हणजेच मार्गदर्शक तत्वे. डॉक्टर के सी वियर असे म्हणतात की जरी या घोषणांना कितीही प्रमाणात वचन मानावयाचे ठरले तरीही त्यांच्यामुळे राज्यघटनेला अपकीर्ती प्राप्त होईल. नंतर डॉक्टर आंबेडकर म्हणतात की राजकीय लोकशाहीपासून वेगळी असलेली आर्थिक लोकशाही. अनंत नारायण म्हणतात की अवाद्योग्य आणि अमूर्त. ओके, आणि के व्ही राव म्हणतात की यामागील खरा हेतू जो आहे तो भारताला पोलीस राज्य नव्हे तर कल्याणकारी राज्य बनवण्याचा आहे. आता बघूया पुढे ॲलन ग्लॅडहिल ॲलन ग्लॅडहिल काय म्हणतायत की इतर काही गोष्टी करण्यासाठी शासनाला दिलेल्या विधायक सूचना म्हणजेच मार्गदर्शक तत्वे होय. राईट, इतर काही गोष्टी करण्यासाठी शासनाला दिलेल्या विधायक सूचना म्हणजेच मार्गदर्शक तत्वे होय. नंतर एम सी छागला काय म्हणतायत, जर या मार्गदर्शक तत्वांना योग्य प्रमाणात प्रत्यक्षात आणले तर आमचा देश हा पृथ्वीवरचा स्वर्ग स्वर्ग होईल. आपण मगाशी सुद्धा पाहिलेलं आहे पृथ्वीवरील स्वर्ग एम सी छागला. नंतर आहे N M Singhvi. Okay, N M Singhvi मार्गदर्शक तत्वे म्हणजे घटनेला जीवन प्रदान करणाऱ्या तरतुदी आहेत, असं कोण म्हणतंय, एन एम सिंघवी. मार्गदर्शक तत्वे म्हणजे घटनेला जीवन प्रदान करणाऱ्या तरतुदी आहेत. ओके, असं एन एम सिंघवी यांचं मत आहे. नंतर B N Rao. Okay, B N Rao काय म्हणतायत, मार्गदर्शक तत्वे ही राज्य संस्थेच्या प्राधिकारांसाठी नैतिक तत्वे आहेत. ओके, मार्गदर्शक तत्वे ही राज्य संस्थेच्या प्राधिकारांसाठी नैतिक तत्वे आहेत, त्यांच्यात किमान शैक्षणिक मूल्य हे जे आहे ते आहे. ठीक आहे, त्यांच्यात किमान शैक्षणिक मूल्य आहे.
असं कोणाचं मत आहे? बी एन राव यांचं, राईट. तर बघा, ॲलन ग्लॅडहिल काय म्हणतायत की इतर काही गोष्टी करण्यासाठी शासनाला दिलेल्या विधायक सूचना म्हणजे मार्गदर्शक तत्वे. एम सी छागला असं म्हणतात की जर या मार्गदर्शक तत्वांना योग्य प्रकारे प्रत्यक्षात आणले गेले तर आमचा देश पृथ्वीवरील स्वर्ग होईल, असे एम सी छागला असं म्हणतायत. एन एम सिंघवींचं मत काय आहे? मार्गदर्शक तत्वे म्हणजे घटनेला जीवन प्रदान करणाऱ्या तरतुदी आहेत. नंतर बी एन राव यांच्या मते काय? मार्गदर्शक तत्वे ही राज्य संस्थेच्या प्राधिकारांसाठी नैतिक तत्वे आहेत, त्यांच्यात किमान शैक्षणिक मूल्य आहे. ओके, तर अशा पद्धतीने ही काही मान्यवरांची मतं होती. नंतर बघा, अल्लादी कृष्णस्वामी अय्यर यांच्या मते मार्गदर्शक तत्व म्हणजे काय? तर लोकांना जबाबदार असलेली कोणतेही मंत्रिमंडळ घटनेच्या भाग चार मधील तरतुदीकडे दुर्लक्ष करू शकत नाही. ठीक आहे, लोकांना जबाबदार असलेले कोणतेही मंत्रिमंडळ घटनेच्या भाग चार मधील तरतुदीकडे दुर्लक्ष करू शकत नाही, असं कोणाचं मत आहे? अल्लादी कृष्णस्वामी अय्यर यांचं आहे. नंतर डॉक्टर आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काय मत आहे बघू. जनतेच्या मतावर आधारित असलेले सरकार धोरण ठरवताना मार्गदर्शक तत्वाकडे अजिबात दुर्लक्ष करू शकत नाही. ओके, असं बाबासाहेब आंबेडकरांचं मार्गदर्शक तत्वाबद्दलचं मत आहे. नंतर समाजवादातून फेबियन समाजवाद. ओके, हे कसं इंग्लिश इंग् एकोणीसाव्या शतकातील जे इंग्लिश तत्वज्ञान होते त्यांचं मार्गदर्शक तत्वाबद्दलचं मत कसं होतं? समाजवादातून फेबियन समाजवाद. ओके, तर अशा पद्धतीने ही मार्गदर्शक तत्वाबद्दलची काही मान्यवरांची मते आहेत. एम पी एस सीमध्ये याच्यावरती शंभर टक्के एखादा तरी प्रश्न पडतच असतो, क प्रीला पडेल किंवा मेन्सला पडेल, आणि याच्यावरती बरेच काही प्रश्न पडलेले आहेत. तर हे बऱ्यापैकी सर सर्व मान्यवरांची मते मी या व्हिडिओमधून जवळपास कव्हर केलेले आहेत. आणि ज्या घटना दुरुस्ती झाल्या होत्या, ओके, त्या त्या साली ज्या घटना दुरुस्ती करून जे बदल केले आहेत ते सुद्धा आपण याच्यामध्ये पाहिलेले आहेत. जर तुम्ही व्हिडिओ पहिले दोन भाग पाहिलेले नसतील तर नक्कीच ते आपले दोन्ही भाग पाहून घ्या. त्याच्यामध्ये सर्व मार्गदर्शक तत्वांचं जे वर्गीकरण आहे ते कव्हर केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण घटना दुरुस्ती पाहिली आणि आता आपण काय पाहिले की ज्या मान्यवरांची मार्गदर्शक तत्वाबद्दलची मते काय आहेत ते आपण आता पाहिली, राईट. आता याच्यानंतरच्या भागामध्ये आपल्याला हे पाहायचं आहे की जे निकाल झाले, सर्वोच्च न्यायालयाने जे निकाल झाले त्याच्यामध्ये मार्गदर्शक तत्वाबद्दल त्या त्या न्यायालयाने काय म्हटलेलं आहे आपल्याला हे पाहायचं आहे. Okay, so thanks for the watching and all the best.